घरच्यांची परवानगी नाही म्हणून पळून जाऊन लग्न करणारी जोडपी तुम्हाला आजवरती ठाऊक असतील, पण साताऱ्याच्या नवनाथ डिगे आणि पूनम चिकणे या जोडप्यानं लग्नाआधी आपल्यासोबत घरच्यांना देखील पळायला लावलं, तेही तब्बल 25 किलोमीटर्स. काय आहे या आगळ्या वेगळ्या मॅरेज थॉनची कहाणी, जाणून घेऊयात राहुल यांच्या या रिपोर्टमधून.
लग्न सोहळा म्हटलं की बँड बाजा आणि सोबत वऱ्हाडी मंडळींची लगबग ही आलीच. मराठीतल्या लगीनघाई या शब्दाची व्युत्पत्ती कदाचित त्यातूनच झाली असावी. शुक्रवारी भल्या पहाटे मेढा ते सातारा मार्गावर मात्र एक वेगळीच लगीनघाई पाहायला मिळाली. या लगीनघाईमध्ये बँड बाजा आणि बारातही होतीच, पण चक्क नवरा नवरीच्या साथीनं धावणारी. सातारची ही धावत्या लग्नाची गोष्ट होती नवनाथ डिगे आणि पूनम चिकणे या नवविवाहित दाम्पत्याची. नवरा मुलगा नवनाथ डिगे हा जावळी तालुक्यातल्या काळोशी गावचा, तर पूनम चिकणे ही जावळीतल्या लिंगाडे गावची. नवनाथ हा मूळचा धावपटू, पण धावणं ही निव्वळ त्याची पॅशन नाहीये, तर धावणं हेच जगणं असं नवनाथच्या जीवनाचं सूत्र आहे. त्यामुळे सातारच्या गड्यानं आपल्या लग्नाची थीम ही थेट धावण्यासोबतच जोडली.
ह्याच्या मागची संकल्पना एकच की आपण आपलं आरोग्य समृद्धी आणि सुखी ठेवायचं होतं. आपण रन करतो हे आपल्या दुसऱ्यांना पटवण्यासाठी आपण पहिलं पाऊल पुढं उचलावं लागतं. ते जर आपण पुढं चाललो तर बाकी आपले मागचे येतात. म्हणून एक आम्ही सातारा असोसिएटच्या माध्यमातून मॅरेथॉनच्या माध्यमातून एक मी त्यांना पदाधिकाऱ्यांना एक सांगितलं की सर, मला माझं लग्न चाललं आहे आणि मी एक रजिस्टर पद्धतीनं करणार आहे. पैसे वाचवायचे आहेत आणि जो खर्च होतो अपाट तो मला थांबवायचा होता. एक साध्या पद्धतीनं लग्न करायचं होतं. मग साध्या पद्धतीनं लग्न करताना कसं करायचं, तर ऑलरेडी मी रनर आहे, ही 21 किलोमीटर 42 किलोमीटर रनच करतो. तर त्याच्यामध्ये बरेच जण म्हणलेत की आपण एक धावतं लग्न करूया, की म्हणून एका धावत्या लग्नाची गोष्ट.
नवनाथला पूनम पसंत पडली त्यावेळी त्याचा पहिला प्रस्ताव होता रजिस्टर्ड मॅरेजचा. चिकणे कुटुंबियांचा त्याला काही आक्षेप नव्हता, पण नवनाथची दुसरी अट ऐकून उभयतांच्या नातेवाईकांना घामच फुटला. वर आणि वधूसह दोन्हीकडच्या मंडळींनी लग्नासाठी मेढा ते सातारा हे 25 किलोमीटर्सचं अंतर एकत्र धावून पार करायचं ही होती नवनाथची दुसरी अट. सुरुवातीला हे कसं होणार असा प्रश्न सर्वांच्या चेहऱ्यावर होता, पण अखेर नवऱ्या मुलाचा हट्ट पुरवायचाच असं सर्वांनी ठरवलं.
हा इव्हेंट मला देण्यात आलं की आपण एक आपलं जे रनर्स आहे ते मांडलं पाहिजे. त्यावेळी पहिल्यांदा मी तिला म्हणलं की अरे एक असं असं आहे, मग तू सपोर्ट करशील का, कारण की मी रनिंग करतो, ती रनिंग करत नव्हती. म्हणून मी पहिला विचारलं तर ती म्हणली की चालेल जा, हा आपला रनिंगचा आहे आणि लग्न सोहळा आहे, जर का दुसऱ्यासाठी पोहोचत असेल, त्याच्यातनं सगळ्यांची जर फिटनेस आणि तंदुरुस्ती होत असेल तर हा नक्कीच आपण पोचवूया.
मला ही कल्पना आवडली, नवीन कल्पना होती आणि मला घरच्यांनी सुद्धा सपोर्ट केला की मी हे घरच्यांपर्यंत सांगितलं की असं असं हे बोलले म्हणून, मग घरच्यांनी मला सपोर्ट केला. परत आमच्या मामी आहेत शिल्पा जाधव, त्यांनीसुद्धा त्या ॲक्च्युली मॅरेथॉन म्हणजे रनर आहेत, मग त्यांनीसुद्धा मला चांगलं समजावून सांगितलं आणि त्यांनी मला सपोर्ट केला.
नवरदेवाने जेव्हा ही कल्पना मांडली तेव्हा मॅरेथॉन असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना ही पटली आणि जर आत्ताची नवीन पिढी जर अशी आरोग्याच्या बाबतीत जागरूक होत असेल तर आम्हाला लोकांना सगळ्यांना तेच पाहिजे की पुढच्या पिढीला ह्याचा फायदा व्हावा आणि तो नक्कीच होईल.
नवनाथ आणि पूनमसह डिगे आणि चिकणे कुटुंबातली सारी मंडळी शुक्रवारी भल्या पहाटेच मेढा गावाच्या चौकात जमली. ढोल ताशाच्या गजरावर दोन्हीकडच्या वऱ्हाडी मंडळींनी ताल धरला. 6च्या ठोक्याला फ्लॅग ऑन झाला आणि नवरा नवरीसह त्यांच्या कुटुंबियांनी सुद्धा साताऱ्याच्या दिशेनं धावायला सुरुवात केली. दिवस लख्ख उजाडलेला नव्हता, त्यामुळे सुरुवातीला गाड्यांचे हेडलाइट्स ऑन करण्यात आले. नवनाथ डिगे आणि पूनम चिकणे यांच्या धावत्या लग्नाची गोष्ट पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली होती. त्यामुळे मेढा ते सातारा मार्गावर भल्या सकाळीही उत्साहाचं वातावरण होतं. गावागावाच्या वेशीवर लोक वऱ्हाड्यांच्या स्वागताला उभे होते. कुठे औक्षण होत होतं तर कुठे फटाक्यांची माळ लावली जायची. नवनाथ आणि पूनमच्या साथीनं साताऱ्याच्या दिशेनं धावत निघालेली वऱ्हाडी मंडळी सराव नसल्यामुळे चांगलीच दमली होती. वयस्कर मंडळींनी वेळीच गाडीचा पर्याय स्वीकारला, पण नवरा नवरीसोबत जी मंडळी धावत धावत साताऱ्याच्या तहसीलदार कार्यालयात पोहोचली त्यांच्याकडे सगळेच जण अगदी कौतुकानं पाहत होते. विवाह नोंदणी कार्यालयातले अधिकारी तर आपल्या कर्मचाऱ्यांसह जातीनं स्वागताला उपस्थित होते. दारात मोठी रांगोळी घालण्यात आली होती. नवनाथ आणि पूनमसह वऱ्हाडातल्या प्रत्येकाचं फूल देऊन स्वागत करण्यात आलं. आजवरच्या आयुष्यात अनेक लग्न लावली, पण असं लग्न पाहिलं नाही असं अधिकारी अगदी कौतुकानं सांगत होते.
मुंबई, ठाणा आणि पुणे हे तीन जिल्हे सोडले तर सर्वात जास्त विवाह विशेष कायद्याअंतर्गत साताऱ्यामध्ये नोंदवले जाते. आजपर्यंत जे काही विवाह नोंदवलेले आहे त्याच्यामध्ये आगळा वेगळा हा विवाह सोहळा असल्याचा माझ्या तरी म्हणजे 33 वर्षाच्या नोकरीमध्ये निदर्शनात येत आहे आणि असा विवाह मला तरी नाही वाटत की कुठे आयोजित केलेला असेल.
नवनाथ डिगे आणि पूनम चिकणेचं हे धावतं लग्न निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून साताऱ्याचा मॅरेथॉन परिवार सुद्धा या लग्नामध्ये राबत होता. कारण मेढा ते सातारा हे अंतर तब्बल 25 किलोमीटर्सचं आहे, म्हणजे हाफ मॅरेथॉनपेक्षाही 4 किलोमीटरनं अधिक. त्यामुळे कुणालाही काहीही त्रास होऊ नये याची काळजी घेणं आवश्यकच होतं.
मॅरेथॉन परिवाराच्या दक्षतेमुळे नवनाथ आणि पूनमचं धावतं लग्न तर यथासांग पार पडलं, पण आता सुरू झाली आहे त्यांच्या संसाराची धावपळ, ज्या मॅरेज थॉनमध्ये नवनाथ आणि पूनमलाच एकमेकांना सांभाळायचंय. साताऱ्याहून राहुल तपासेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.